नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या चॅनलवर. महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा असं झालं असेल किंवा महाराष्ट्र सरकारच नाही तर संपूर्ण देशभरात पहिल्यांदा असं झालं असेल की अट्रोसिटी कायद्याचा दणका जो आहे थेट एका सरकारला बसलाय आणि थोडा तितका नाही तर त्या सरकारला जे आहे एका व्यक्तीवरती, मागासवर्ग व्यक्तीवरती, बौद्ध व्यक्तीवरती जो अन्याय अत्याचार झाला त्याचा मोबदला म्हणून 1-2 रुपये किंवा 1-2 हजार रुपये नाही तर जवळपास 127 कोटी रुपये नुकसान भरपाई देण्याचे आदेश सुप्रीम कोर्टाने दिला आहे. तर नेमकं काय घडलंय आपण पाहणार आहोत, परंतु तत्पूर्वी तुम्हाला विनंती असेल चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. मित्रांनो, गोष्ट आहे 2015ची. तेव्हा क्षिप्रा आणि त्यासोबत शिवशंकर नामाचा एक दोघं पती पत्नी होते. त्यांनी जे आहे नागपूरमध्ये घर भाड्याने घेण्याचं ठरविलं आणि त्या निमित्ताने ते नागपूरमध्ये अनेक ठिकाणी गेले आणि परंतु त्यांना जे आहे नागपूरमध्ये जी दीक्षाभूमी आहे त्याच्या ठिकाणी जवळच असणाऱ्या एका परिसरामध्ये त्यांना घर भाड्याने भेटले. परंतु त्यांना ज्या ठिकाणी ते घर भाड्याने भेटले होते तो जो भाग होता तो ब्राह्मणांचे वर्चस्व असलेला भाग होता. त्या ठिकाणी सर्व ब्राह्मण राहत होते असं सांगण्यात येत आहे आणि त्या ठिकाणी जे आहे यांना भाड्याने रूम देण्यात आली, कारण क्षिप्रा व त्यासोबत त्यांचे जे पती आहेत शिवशंकर दास यांचं आडनाव जे आहे यावरनं ते ब्राह्मण वाटत होते किंवा एखाद्या उच्च जातीतले वाटत होते, त्यामुळे त्यांना त्या ठिकाणी रूम देण्यात आली. आणि त्याचसोबत तुम्ही नॉनव्हेज खाता की नाही असे अनेक प्रश्न विचारण्यात आले आणि त्यावरती आम्ही शुद्ध शाकाहारी आहोत असं देखील त्यांनी सांगितल्यामुळे त्यांना लगेच रूम देण्यात आली. आणि त्यानंतर त्यांचा घरमालक जो की ब्राह्मण होता आणि त्याला जे वाटत होतं की हे देखील उच्च जातीचे आहेत, त्यामुळे त्या सर्वांचे एकमेकांसोबत चांगलं पटत होतं. गेल्या अनेक वर्ष तो जो घरमालक होता त्यांच्या घरी चहा पाणी वगैरे सर्व काही करत होता. परंतु त्याचं झालं असं की मित्रांनो, रोहित वेमुला याचा हत्याकांड झाला आणि त्यानंतर त्याच्या विरोधात जो मोर्चा काढण्यात आलेला होता त्यामध्ये ज्या क्षिप्रा आणि त्यांचे जे पती आहेत हे दोघं जण त्यामध्ये सामील झाले होते आणि त्यानंतर त्यांचा जो मोर्चा आहे थेट RSSच्या कार्यालयावरती गेला होता. RSSला थेट जाऊन RSSला बंद करा अशी मागणी त्यांच्याकडनं करण्यात आलेली होती. आणि त्यानंतर ज्या आहे मित्रांनो अनेक लोकांच्या भुवया उंचावल्या, कारण त्या मोर्चामध्ये ज्या क्षिप्रा आणि शिवशंकर हे दोघं दाम्पत्य सामील झाले होते, त्यामुळे ज्या त्यांच्याकडे सर्वांच्याच नजरा लागल्या. आणि त्यानंतर काही दिवसांनी ज्या आहे त्यांचा घरमालक त्यांच्याकडे आला आणि त्यांना रूम खाली करण्यास सांगितले. परंतु त्यांचा घरमालक जो आहे तो अत्यंत स्नेहपूर्ण त्यांना म्हणाला की मला काही प्रॉब्लेम नाही, परंतु आजूबाजूच्या लोकांना त्रास होतोय आणि ते मॅनेज करणं मला कठीण जात आहे, त्यामुळे तुम्हाला रूम खाली करावी लागेल. परंतु त्यानंतर जेव्हा त्यांचं जे करार आहे भाडे करारनामा रिन्यू करायचा होता तेव्हा टाळाटाळ केली जाऊ लागली. परंतु क्षिप्रा आणि त्यासोबत त्यांचे पत्नी यांनी घरमालकाला सांगितलं की येत्या काही दिवसात आम्ही तुम्हाला जे आहे 10% रूम भाडं वाढवून देऊ आणि त्यानंतर त्यांचा करार झाला मित्रांनो. परंतु त्यांचा करार झाला आणि सर्व काही सुरळीत होतं, परंतु अचानक त्यांचा घरमालक जो आहे तो त्याचा मृत्यू झाला आणि त्यानंतर जे आहे त्या सर्वांचं जे घराची जी मालकी होती ती वारसाने त्याच्या मुलाकडे गेली. त्याच्या मुलाकडे ती गेल्यानंतर जो आहे त्यांचा मुलगा जो आहे घरमालकाचा एक दिवस आला आणि थेट क्षिप्रा आणि त्यांच्या पतीला रूम खाली करायला सांगितली, घर खाली करायला सांगितलं. परंतु तेव्हा ज्या एक क्षिप्रा ह्या प्रेग्नेंट होत्या, त्या गर्भवती होत्या, त्यामुळे त्यांना रूम खाली करणं कठीण जात होतं. त्यांनी त्या ठिकाणी त्यांना विनंती केली आणि त्यानंतर ज्या जवळपास येत्या 6 महिन्यामध्ये त्यांचा जो घरमालकाचा मुलगा होता त्याच्यामध्ये आणि यांच्यामध्ये कुठले भेट नाही, बोलणं नाही, परंतु तरी देखील हे महिन्याच्या महिन्याला त्याला रूम भाडं, घर भाडं पाठवत होते. सर्व काही अत्यंत सुरळीत चाललं होतं मित्रांनो. परंतु त्यानंतर ज्या दिल्लीमध्ये काही काम निघाल्यानं क्षिप्रा आणि त्यांच्या पतीला ज्या दिल्लीमध्ये जावं लागलं. त्या ठिकाणी गेल्यानंतर त्यांचा घरमालकाचा मुलगा त्यांना कंटिन्युअसली फोन करत होता की वापस या आणि तुम्ही रूम खाली करा. परंतु त्या ठिकाणी ज्या आहे त्यांच्यामध्ये बोलणं न झाल्यामुळे किंवा त्यांना ज्या फ्लाईटचे तिकीट न भेटल्यामुळे त्यांनी आम्ही सध्या वेटिंगवर आहोत असं सांगितलं आणि एक तारीख त्यांना दिली. आणि त्या तारखेला ते जेव्हा नागपुरात आले आणि स्वतःच्या घरामध्ये जाऊन बघतात तर काय, घराचं कुलूप तोडण्यात आलेलं होतं आणि त्या ठिकाणी ज्या घरातील सर्व सामानांची नासधूस करण्यात आलेली होती. हा सर्व प्रकार पाहून क्षिप्रा व त्यांचे पती जे आहेत त्यांनी 100 नंबरवरती कॉल केला आणि त्यानंतर त्यांनी जे आहे त्यासोबत जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तक्रार नोंदवण्याची ठरविले. परंतु जेव्हा ते तक्रार नोंदवायला गेले तेव्हा त्यांना एक गोष्ट दिसून आली की त्या ठिकाणी असणारे पोलीस जे आहेत त्यांची तक्रार नोंदवून घेण्यासाठी टाळाटाळ करत आहे. शेवटी त्यांनी जे आहे पोलीस आयुक्तामध्ये ते गेले. नागपूरचं जे पोलीस आयुक्तालय आहे त्या ठिकाणी जाऊन त्यांनी पोलिसांना सांगितलं आणि त्यानंतर कुठे त्यांची तक्रार नोंदवून घेण्यात आली. परंतु तरी देखील त्यांना अशी माहिती मिळाली की त्यांची जी तक्रार नोंदवून घेण्यात आलेली होती ते कमकुवत कलमा ज्या आहेत त्यामध्ये टाकण्यात आलेल्या होत्या. त्यानंतर हे प्रकरण समोर चालू असताना क्षिप्रा व त्यांच्या पतींना एक गोष्ट कळाली. त्यांच्या आजूबाजूच्या राहणाऱ्या लोकांनी त्यांना सांगितलं की जेव्हा तुमच्या घराची तोडफोड झाली किंवा तुमच्या घराचं जे कुलूप तोडण्यात आलं आहे आणि तुमचा जो नासधूस करण्यात आलेला आहे त्यामुळे जे आहे यामध्ये तुमच्या घरमालकाच्या मुलाचा हात आहे अशी त्यांना माहिती मिळाली. आणि त्यानंतर त्यांनी ज्या पोलीस स्टेशनमध्ये पुन्हा एकदा कॉल केला, संपूर्ण माहिती दिली आणि त्यानंतर पोलीस देखील यामध्ये सामील होते ही देखील माहिती समोर निघून आली आणि हे प्रकरण असंच चाललं होतं. तेव्हा ही केस जी आहे कोर्टामध्ये गेली. कोर्टामध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी एक गोष्ट समजली, हे दोघं पती पत्नी जे PhD करत होते किंवा त्यांनी जे काही त्या संशोधन केलं होतं, अनेक जवळपास 5000 पेजेसचं त्यांनी काही संशोधन केलेलं होतं, इतर काही महत्त्वाचे डॉक्युमेंट्स होते, शैक्षणिक त्यांचे प्रमाणपत्र होते, हे सर्व जे काय त्या पोलिसांकडनं व त्यांच्या घरमालकाच्या मुलाकडनं चोरण्यात आले होते व त्यांचं एक लॅपटॉप त्याची देखील मोठ्या प्रमाणात तोडफोड करण्यात आलेली होती. त्यांच्या सर्व सामानाची व अनेक गोष्टींची त्या ठिकाणी तोडफोड करण्यात आलेली होती. आणि हे प्रकरण कोर्टामध्ये चालू असताना त्यावेळेस जे आहे त्यांना एक गोष्ट सांगण्यात आली की या ठिकाणी त्यांचं जे काही नुकसान झाले, मालमत्ता झाली, त्याची भरपाई करून देण्यात, परंतु ज्या काही बौद्धिक वस्तू असतात म्हणजे जे काही त्यांचा अभ्यासक्रम असेल किंवा इतर काही ज्या गोष्टी असतील याचं कुठेही अट्रोसिटी अंतर्गत भरपाई करून देण्याचं अशी कुठली त्या ठिकाणी मुभा किंवा असं काही अशी काही त्या ठिकाणी सवलत वगैरे नाही, अशा अनेक गोष्टींचं त्या ठिकाणी चालू होतं. असं चालू असताना ही केस जी आहे छोट्या कोर्टातून मोठ्या कोर्टात गेली, मोठ्या कोर्टातून शेवटी मुंबई न्यायालयात देखील गेली. त्या ठिकाणी गेल्यानंतर त्यांना समजलं की त्या ठिकाणी ज्या कोर्टाने त्यांना अनेक गोष्टी सांगितल्या व त्यासोबत भ्रष्ट या ठिकाणी भ्रष्ट पोलीस अधिकाऱ्यांना देखील त्यांनी थारावरती धरला आणि त्यांनी अनेक गोष्टी त्या ठिकाणी सांगितल्या. मित्रांनो, त्यांचं जे घर होतं ते अत्यंत नागपूरमध्ये दीक्षाभूमीपासून फक्त अर्ध्या किलोमीटरच्या अंतरावरती होतं, जे की लक्ष्मीनगर या ठिकाणी ते होते. आणि त्या ठिकाणी त्यांच्या घरातून ज्या काही वस्तू चोरीला गेलेल्या होत्या, लॅपटॉप आणि पेनड्राईव्ह आणि संग्रहित केलेला प्रचंड डाटा असेल, 5000 सर्वेक्षणाचे नमुने असतील, शैक्षणिक प्रकाशने असतील आणि इतर प्रमाणपत्रे चोरीला गेलेली होती. या सर्वांवरती कोर्टामध्ये बोलणं झालं आणि त्यामधील काही सामान देखील त्यांना वापस मिळालं. परंतु यामध्ये त्यांना झालेला अनेक ताण असेल किंवा अनेक गोष्टी असतील, या सर्व गोष्टींची भरपाई कोण करणार किंवा कुठून होणार, अशा अनेक गोष्टींचं त्या ठिकाणी हे चालू असताना मित्रांनो, ही कोर्टामध्ये केस चालू असताना कोर्टाकडनं अखेरकार खूप मोठा असा निर्णय देण्यात आला. कोर्टाने त्यांना सांगितलं की त्या ठिकाणी असणाऱ्या महाराष्ट्र शासनाला सांगितलं की तुम्हाला या दाम्पत्याला ज्या जवळपास 127 कोटी रुपयाची नुकसान भरपाई द्यावी लागणार आहे, कारण त्यांच्या फक्त जंगम मालमत्तेचाच नाही तर त्यांच्या बौद्धिक संपत्तीचं देखील नुकसान केलेलं आहे. त्यामुळे त्यांच्या नोकऱ्या आणि उपजीविकेचं देखील यामुळे नुकसान झालेलं आहे. अशा अनेक गोष्टी सांगत व त्यासोबत त्यांना वैयक्तिक आणि आर्थिक अडचणी देखील आलेल्या आहेत. अशा अनेक गोष्टींचे पुरावे देत कोर्टाने त्यांना जे आहे असं त्या ठिकाणी सांगितलं. परंतु मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने हा जो खटला आहे सर्वोच्च न्यायालयात नेण्याचं ठरविलं. परंतु जेव्हा हा खटला जो आहे सर्वोच्च न्यायालयात गेला तेव्हा त्यांनी देखील अट्रोसिटी कायद्याचा त्या ठिकाणी विचार केला आणि सर्व गोष्टींचं पाहिलं आणि त्यानंतर जे आहे त्यांनी जो निकाल होता तो क्षिप्रा आणि शिवशंकर दास यांच्या बाजूने दिला आणि त्यांना सांगितलं की तुम्हाला जो आहे या ठिकाणाकडनं महाराष्ट्र शासनाकडनं जवळपास 127 कोटी रुपयाची नुकसान भरपाई देण्यात येणार आहे. आणि त्यासोबत त्या ठिकाणी त्यांना हे देखील सांगण्यात आलं की जर ही रक्कम तुम्हाला लवकरात लवकर देण्यात आली नाही तर महाराष्ट्र शासनाच्या विरोधात जे आहे कोर्टाचा आदेश न पाळल्याचा गुन्हा देखील दाखल करण्यात येईल. आणि हे प्रकरण आता मोठ्या प्रमाणात सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात गाजताना दिसत आहे. परंतु मित्रांनो, यावरून पुन्हा एकदा दिसून येतं की अॅट्रॉसिटीचा फटका जो आहे किंवा अॅट्रॉसिटीचा दणका जो आहे चांगल्या मोठमोठ्या लोकांना तर बसतोच, परंतु त्यासोबत आता पहिल्यांदा एका सरकारला देखील याचा मोठा दणका बसलेला आहे. परंतु क्षिप्रा आणि शिवशंकर दास यांना न्याय भेटलेला आहे. आणि मित्रांनो, अशाच बातम्या व अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त व मोठ्या प्रमाणात शेअर करा आम्हाला मदत करण्यासाठी व त्याचसोबत तुमचे विचार या केसबद्दल काय आहेत खाली कॉमेंट करून नक्कीच सांगा.